झालाय. सर्व विद्यार्थ्यांसाठी मागच्या 2023च्या जाहिरातीपासून म्हणजे स्टार्टिंग पासून तर एंड पर्यंत आणि पुन्हा या वर्षीच्या जाहिरातीपासून स्टार्टिंग पासून तर एंड पर्यंत आम्ही काम करतोय आणि लवकरच त्याची सुरुवात होते. विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाची मोठी जाहिरात येते, तर ती जाहिरात काय येते, एवढा कॉन्फिडन्स काय आहे, या गोष्टी तुम्हाला आजच्या लाईव्ह मध्ये कळतील. परंतु त्या अगोदर सर्वांना एकच विनंती आहे, राजांनो मित्रांनो, Santosh Lahane सरांचे 10,000 सबस्क्रायबर होण्यासाठी फक्त आणि फक्त 200 सबस्क्रायबरची गरज आहे. तुम्ही काय करा, तुमचे जे भाऊ असतील, मित्र असतील, मंडळी असतील, त्या सर्वांना या व्हिडिओची लिंक शेअर करा, जे ॲग्रिकॉस आहे तर नाहीच सुद्धा, कारण सर्व कंटेंट या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत आलेला आहे. लवकरात लवकर त्यांचे 10,000 सबस्क्रायबर आज झाले पाहिजे. त्यासाठी काय करा, सुरुवातीला या बोटाने तुम्ही व्हिडिओला डबल टॅप करा आणि लाईक करून टाका. दुसरी गोष्ट, खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन असते, ते बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि आजच 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याचं सेलिब्रेशन त्यांना आणि मला सुद्धा करू द्या. आजचा व्हिडिओ बनवतोय की कृषी विभागाचा चालू होतोय मागच्या 6 महिने वर्षभरापासून आकृती बंद, आकृती बंद, आकृती बंद. त्याच्यावर आपण लाईव्ह व्हिडिओ सुद्धा बनवला होता, खूप साऱ्या कमेंट सुद्धा आल्या होत्या. मग आकृती बंद झाला कुठला मान्य, संघटनेचा झाला की शासनाचा झाला, ही गोष्ट पहिली. त्यानंतर ज्येष्ठता सूची काय असते, त्याच्यामध्ये आपल्याला फायदा काय, पदोन्नती काय असते, त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होईल का, बिंदू नियमावली काय असते, कुठल्या जातीला किती पद, समांतर आरक्षण काय, अंशकालीन काय, पार्ट टाइम काय, या सगळ्या गोष्टी. त्यानंतर 2109 पदांची माहिती, याची जाहिरात येईल का मग एवढे पद आहेत तर. त्यानंतर परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षेच्या सिलेबस नुसारच पेपर होईल का, ह्या सर्व गोष्टीवर आज या लाईव्ह मध्ये बोलणार आहोत. खूप दिवसानंतर सांगतो, ही माहिती खूप महत्वाची असणार आहे. त्यामुळे 15 मिनिटं असेल, 20 मिनिटं असेल, अर्धा घंटा असेल, 1 तास असेल, आज आम्हाला माहिती नाही किती वेळ होईल, कारण ही माहिती खूप महत्वाची आहे, इम्पॉर्टंट आहे. कुठल्याही चॅनलवर, कुठल्याही टेलिग्रामवर, कुठल्याही अकॅडमीवर ही माहिती पोहोचू शकत नाही. हा, याच्यानंतर कॉपी कॅट करणारे आहेत, परंतु त्याबद्दल आज बोलणार नाही. आज सर्वात महत्वाची माहिती तुम्हाला देणार आहे, ते देणार आहेत आपले Santosh Lahane sir. त्यानंतर जाहिरातीचा महिना कुठला हा मी सांगेल सगळ्यात शेवटी, ठीक आहे. चला तर संतोष सर, पहिला प्रश्न तुम्हाला आहे की ज्येष्ठता सूची आणि पदोन्नती ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात आकृतीबंधामध्ये, याचा फायदा काय होईल किंवा सध्या या गोष्टीबद्दल काय चर्चा आहे?
माझा आवाज क्लिअर आहे का? आज महत्वाचा आवाज आहे सर, क्लिअर आहे ना? ठीक आहे, चलो. सगळ्यांना सर्वप्रथम नमस्कार. आणि जे सध्या आम्ही काम करतोय त्याच्यासाठी तुम्ही तर दाद दिलीच पाहिजे, कारण ही माहिती डायरेक्ट कृषी विभागातून काढणं एवढं सोपं नाही, कारण प्रत्येक अधिकाऱ्याचं वॉच हे आमच्यावर असतंच, यात काही गैर नाही किंवा यात काही दुमत नाही. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा सर, नेमकं जी 14 तारखेला मीटिंग झाली आपली, त्या मीटिंगमध्ये काय काय गोष्टी घडल्या आणि जे आजचे मुद्दे आहेत आपण त्याच्यावर एक 15 ते 20 मिनिट चर्चा करू. त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक मुद्दा आपण चांगला गांभीर्यपूर्वक आणि अभ्यासपूर्ण त्याच्यामध्ये जे काही मत मांडलेले आहेत त्यांच्यामध्ये ते आपण बघणार आहोत. बघा, महोदय जे आहेत आपले माननीय मुख्यमंत्री यांचा 150 दिवसाचा जो आपला कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये सगळ्या जी सेवाविषयक बाबींच्या सुधारणेच्या संबंधी गोष्टी असतील किंवा त्याच्यामध्ये शासन क्रमांक जो 1 ते 4 या निर्णयाचे अवलोकन करणे, त्यानंतर बाकीची जी माहिती सद्यस्थितीची आहे त्या सादर करण्यासंबंधित ज्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून देण्यात आलेल्या आहेत त्यासंबंधी हे जी माझ्याकडे माझ्या हातामध्ये तुम्हाला परिपत्रक दिसत असेल, हे कृषी विभागाचं परिपत्रक आहे, दिसतंय का तुम्हाला? बघा, याच्यामध्ये जशाच तसं सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. काही गोष्टी मला म्हणजे सोशल मीडियावर टाकता येणार नाही, परंतु त्याबद्दलची माहिती या लेटर मार्फत असेल किंवा या आपल्या ऑनलाईन माध्यमातून मी देण्याचा नक्की प्रयत्न करेन. सर, सगळ्यात महत्त्वाचं बघा, माननीय मुख्यमंत्री महोदयांचा 150 दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये दुपारीचा एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यात सांगण्यात आलं की बाबा 11 जुलै 2025 रोजी एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत अप्पर मुख्य सचिव सेवा किंवा सामान्य प्रशासन विभाग यांनी सविस्तर सादरीकरण केलेले आहे. तसेच सदर विषयाबाबत 14 जुलै 2025 रोजी प्रधान सचिव कृषी यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न झाली आणि सदर बैठकीमध्ये प्रधान सचिव कृषी यांनी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या असून त्यावरील किंवा त्यानुसार खालील माहिती तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावी ही विनंती केली. तर आता मेन महत्त्वाचे सगळे आपण मुद्दे बघू. त्याच्यामध्ये नंबर 1चा जो मुद्दा होता की ज्येष्ठता सूचीचा, त्याच्यामध्ये गट अ असेल, गट ब असेल किंवा गट क संवर्गातील 1/1/2025 पर्यंतची जी प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतरिम ज्येष्ठता सूचीनुसार प्राप्त आक्षेप व आक्षेपांचे निराकरण करून ज्येष्ठता सूची अंतिम करण्याचे नियोजन याबाबतचा संवर्ग निहाय तपशील 15/7/2025 पर्यंत सादर करण्यात यावा. म्हणजे 14 तारखेला मीटिंग झाली आणि लगेच तात्काळ एका दिवसामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही तात्काळ म्हणजेच एका दिवसामध्ये लगेच 14ची मीटिंग आणि 15ला ह्या पूर्ण ज्येष्ठता सूचीची जी यादी आहे ती तात्काळ 15 तारखेपर्यंत त्याचा संपूर्ण जो काही गोषवारा आहे तो सादर करण्यात यावा अशा सूचना दिल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर पदोन्नती असेल किंवा सरळ सेवा भरती, त्यामध्ये गट अ ते गट ड पर्यंतची पदोन्नतीची संवर्गनिहाय तसेच विभागनिहाय सद्यस्थिती, त्याच्यामध्ये काय काय आलं बघा, विभाग स्तरावर किती जणांची पदोन्नती झालेली आहे, किती जणांची पदोन्नती होणे बाकी आहे, सादर करण्यात यावे, ह्या सगळी माहिती. त्यानंतर विभागनिहाय वेगवेगळ्या संवर्गात किती पदभरती झालेली आहे त्याचा संवर्गनिहाय तपशील 15/7/2025 पर्यंत सादर करण्यात यावा. म्हणजेच एकंदरीत तुम्हाला सांगतो, 14 तारखेची मीटिंग म्हणजेच आपले ज्यावेळेस अधिवेशनाचा काळ चालू होता त्यावेळेस माननीय कृषी मंत्री यांनी जे आपलं विधान भवनामध्ये ज्या काही गोष्टी बोललेल्या होत्या त्यानुसार त्यांनी तात्काळ तसं लेटर काढलं आणि एका दिवसाच्या आत या की जे की सेवा ज्येष्ठता सूची असेल किंवा पदोन्नती किंवा सरळ सेवा भरती संदर्भात जे काही पत्र असतील ते तात्काळ एका दिवसामध्ये सादर करण्यासंदर्भातच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं तिसरा मुद्दा आपला कोणता आहे सर? आकृतीबंधच आहे ना. तर आकृतीबंधाबद्दलची तुम्हाला एक माहिती सांगतो. माननीय मंत्री कृषी महोदयांच्या अध्यक्षतेखालील सुधारित आकृतीबंधाचे सादरीकरण करण्यात आले असून माननीय मंत्री जे की आपले कृषीचे महोदयांच्या सूचना विचारात घेऊन सुधारित आकृतीबंधाचा प्रस्ताव आजच सादर करण्यात यावा. म्हणजेच 15 तारखेपर्यंत हा संपूर्ण जो की आपला आकृतीबंध आहे, सुधारित आकृतीबंध, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आपला आकृतीबंध जवळपास निश्चित होण्याच्या मार्गावर आहे आणि त्याच्यामध्ये सुधारित आकृतीबंधानुसार तुम्हाला विद्यापीठाचा मी एक व्हिडिओ सांगितला होता, त्याच्यामध्ये सुद्धा सुधारित आकृतीबंधावर मी व्हिडिओ टाकलेला होता. आणि त्याच पद्धतीनं कृषी विभाग जे की आपलं महाराष्ट्र शासन त्याच्यावर सुद्धा तुम्हाला सांगतो जे की सुधारित आकृतीबंध आहे ते पण त्याच्यामध्ये त्यांनी जे काही आपल्या जागेंचा आराखडा आहे तो त्यांनी नमूद करून त्या पद्धतीचं जे काही आपली फाईल किंवा जी काही आपली PDF स्वरूपात माहिती आहे ते पाठवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अजून एक सांगतो की बिंदू नामावलीच्या संबंधामध्ये कोणकोणत्या संवर्गाची बिंदू नामावली अद्ययावत करण्यात आली आहे, कोणत्या तारखेपर्यंत अद्ययावत करण्यात आलेली आहे, त्याबाबतची लेखी माहिती आवश्यक कागदपत्रांसह सादर करण्यात यावी. म्हणजे एकंदरीतच सर हा जो कागद आपल्याला समोर दिसतोय तो एवढा म्हणजे महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये जवळपास 4 ते 5 विषयांचा त्यांनी जे उल्लेख केलेला आहे त्या उल्लेखामध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी समाविष्ट करून तात्काळ जी आपली माहिती आहे ती सबमिट करण्यासाठी सांगितलेली आहे. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांना असा पडला असेल, सर आपलं आजचं थंबनेल असेल किंवा आपली जी आजचा हायलाइटेड प्रश्न असेल की नेमकी तुमची ही जी माहिती आहे 2109 पदांची, हे नेमकी तुम्ही कुठून आणली, खरंच याच्यामध्ये किती काय म्हणताल किंवा खरेपणा किती आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला माहिती आहे की आज जवळपास कृषी अधिकारी असतील, सहाय्यक कृषी अधिकारी असतील आणि शेवटी डायरेक्ट JDA साहेबांसोबत माझी म्हणजे आमचा जी काय आपला आपण ही जी टाकलेली आहे, आपण काय म्हणता येईल क्लासेस जे चालू केलेले आहेत या संदर्भात मी साहेबांची भेट घेतली आणि तिथं काही चर्चा वगैरे आपल्या जाहिरातीची कोणती झाली नाही, तुम्हाला स्पष्ट सांगतो, कारण आमच्याकडे रोखठोक असते. उगा विनाकारण जायचं एक काम दुसरंच आणि विद्यार्थ्यांना काहीतरी सांगायचं बाबा आम्ही साहेबांसोबत या संबंधीची बैठक घेतली, काहीच नाही. मी फक्त जाहिरातबाजी करण्यासाठी गेलतो, साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेलतो, फक्त तिथं गेलो, साहेबांसोबत फोटो काढला, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि तिथून वापस आलो. तिथं जाहिराती संदर्भात कोणती चर्चा झाली नाही. परंतु ज्यावेळेस बाकीच्या अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली त्यावेळेस संपूर्ण सर जवळपास मी साहेबांना भेटल्याच्या नंतर चहा घेण्यासाठी साहेबांसोबत गेलतो दुसऱ्या, तर जवळपास 20 ते 25 अधिकारी आमच्या जी पूर्ण स्टाफच होता तिथं बसलेला, तर त्यांच्या तोंडामध्ये एकच, आपला आकृतीबंध सामान्य प्रशासन विभागाला सादर करण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तर हसू होतच, एक आनंद वेगळा होताच, परंतु जे काही त्यांच्या रखडलेल्या गोष्टी असतील त्या आता तात्काळ मार्गी लागणार आहेत. आणि जबरदस्त 2109 पदं म्हणजे एवढी मोठी, मला वाटते सर 2023ची आपली 2123 पदांची जाहिरात होती, परंतु विद्यार्थ्यांना मला सांगायला एक आनंद होतोय, 2109 पद वाढ म्हणजे याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि जी जुनी जाहिरात आहे आपली 2023ची, त्यातल्या काही ज्या रिक्त जागा आहेत त्या याच्यामध्ये ऍडिशन होतील. आणि जवळपास नाही नाही म्हणलं महाराष्ट्र शासनाची कृषी सेवकची जी भरती आहे आतापर्यंत न झालेली जवळपास 2500 पदांची प्लस ही जाहिरात आपली 100% असणार आहे. यामध्ये काहीच दुमत असण्याचं कारण नाही. ही जबरदस्त अपडेट आपल्यासाठी होती. आता अनेकांचे मेसेज होते जे की 4 दिवसापूर्वी बोलले की बाबा नवीन जन्माला आलेले शिक्षक असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील, मला इथं निगेटिव्ह कोणाबद्दल बोलायचं नाही. आम्ही आमच्या कामावर फोकस ठेवतो आणि 100% विद्यार्थ्यांना किंवा बाबा जे आपले कर्म आहेत त्या कर्मानुसार जास्त त्याला फळ मिळत असतं आणि आम्ही त्याच्यानुसारच काम करणार आहे तिथून पुढे. नो निगेटिव्ह कमेंट ना कुणाला आपल्याला काही दाखवायचं आहे. सर्वस्वी आपलं काम आणि आपण विद्यार्थ्यांना काय देतो हे तिथपर्यंत 100% आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करू. तर ही अशी जबरदस्त अपडेट आपल्यासाठी होती. तर मला तुम्हाला एकच सांगायचे, माझा आणि मनीष मानकर सरांची तुम्हाला कळकळीची विनंती आहे बाबांनो, 2023च्या परीक्षेमध्ये आपल्याकडून ज्या ज्याच काही चुका झाल्या असतील ना त्या चुका आपल्या हातून यावेळेस तरी टाळा. आम्ही तुम्हाला अगोदरपासून, मला वाटते सर आपण आकृतीबंधाविषयी खूप दिवसा अगोदर बी तुम्ही एक व्हिडिओ घेतला होता आणि त्या विद्यार्थ्यांना आम्ही सतत सांगतो बाबा जाहिरात येणार आहे, जाहिरात येणार आहे. पण काही जणांनी आमची बदनामी केली, काही जणांनी भरपूर आम्हाला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला, पण सत्य कधी लपत
एक मिनिट, आकृतीबंधाचा विषय निघाला, आकृतीबंधाचा विषय निघाला म्हणून सांगतो मुलांना. सरांनी आज आकृतीबंधाबद्दल माहिती सांगितली आणि सर, संतोष सर तुम्हाला आठवत असेल आपण एक व्हिडिओ बनवला होता लाईव्ह की आकृतीबंध आपल्या जवळ, आणि त्याचे दोन पार्ट होते. एका साईडला होता हिरवा कलर म्हणजे संघटनेची मागणी आणि एक व्हाईट कलर मध्ये होतं की जे शासन ठरवेल ती मागणी, बरोबर आहे. तर बरोबर 2109 जागा म्हणजे 2300 काहीतरी होता ते मिळून, ह्या जागा शासनाच्या म्हणजे शासनाने ठरवेल असं, तर तो पार्ट सुद्धा आपल्याकडे, म्हणजे दोन्ही पार्ट आपल्याकडे आकृतीबंधाचे आहे. जर विद्यार्थ्यांनी आज रात्रीपर्यंत Santosh Lahane ऑफिसर या युट्यूब चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण केले तर तो आकृतीबंध उद्या मी तुमच्या समोर आणू शकतो. बस, पण एवढं माझं काम करा की 10,000 युट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर, फक्त 200 सबस्क्रायबर कमी आहेत, तेवढे कंप्लीट करा, तुम्हाला उद्या तो आकृतीबंध मिळून जाईल. ठीक आहे, संतोष सरलाही माहित आहे तो आकृतीबंध कुठे आहे.
असं सर काही गोष्टी म्हणजे कसं आहे, आपण विद्यार्थ्यांना ह्या गोष्टीसाठी सुद्धा या म्हणजे बोलून दाखवणं हे कितपत त्यांना हे पटणाऱ्या नाहीत, ते ज्याचं त्याचे कर्म किंवा ज्याच्या त्याचा तो विषयाचा भाग राहिला. आपलं काम आहे आपण फक्त प्रामाणिक काम करणं, निस्वार्थी काम करणं आणि देव त्या पद्धतीने देतोय सर आपल्याला. महाराष्ट्रामध्ये एकही मला माणूस दाखवा या पद्धतीची वेळोवेळी अपडेट देणं, एवढ्या अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी करणं, आम्ही स्वतःला काही खूप मोठे समजणारे नाही, परंतु प्रत्येकानं असं काम केलं तर आपली कृषी शिक्षक भरती असेल, कृषी सेवक भरती असेल, कृषी विद्यापीठ भरती असेल, या तात्काळ मार्गी लागणार आहे. फक्त या गोरगरीब लेकरांचा कुठेतरी आशीर्वाद आपल्याला लागावा याच्यासाठी आम्ही आयुष्यभर काम करू, त्यांचा आयुष्यभर ऋणी राहू, कारण त्यांच्यामुळं आम्ही आहे हे आम्ही मान्य करतो. तर ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट असणार आहे. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं झालं तर मी पण काल एक लाईव्हमध्ये गावाकडची म्हण सांगितली होती सर, की बाबा कोंबडं झाकून ठेवलं म्हणजे दिवस उजडायचा राहत नसतो किंवा उगवायचा राहत नसतो. त्याच्यामुळे तुम्ही कितीही प्रेशराईज करण्याच्या गोष्टी किंवा दाबायच्या गोष्टी जरी केला तरी जे सत्य आहे त्या सत्याला थोडा बाहेर यायला वेळ लागतो, पण ते सत्य ज्यावेळेस बाहेर येतं त्यावेळेस त्याचा आवाज हा जबरदस्त असतो आणि तो सगळ्यांना ऐकावाच लागतो. त्याच्यामुळं अभ्यास करा. माझी तुम्हाला कळकळीची या लाईव्हच्या माध्यमातून विनंती आहे. जाहिरात येणार आहे का तर 100% येणार आहे. आपल्यापेक्षा कृषी विद्यापीठ भरतीसाठी जे काही प्रामाणिक अधिकारी काम करणारे आहेत, जे काही कृषी विभागातील प्रामाणिक अधिकारी काम करणारे आहेत, त्यांची एवढी सध्या घालमेल जीवाची चालू आहे की त्यांना प्रत्येकाला वाटतं बाबा ह्या भरती जर निघाल्या तर आपलं पण जे काम आहे ते हलकं होईल, आपल्याला पण एक हातभार लागेल. याच्यासाठी ते अधिकारी सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. ज्यावेळेस कुलसचिवांसोबत बैठक झाली त्यांचा सुद्धा एकच म्हणजे आपण घरी बसून त्यांना ट्रोल करतो किंवा त्यांना म्हणतो बाबा हे काहीच कामाचे नाही, परंतु सर कुलसचिव असा तो कसा असावा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील जे आपले संतोष वेणीकर साहेब आहेत, खरंच त्यांना सेल्यूट. त्यांनी जे काम करत आहेत, त्यांनी ज्या गोष्टी आम्ही स्वतःहून पाहिलेल्या आहेत, तो माणूस एवढा धडपड करतोय, विद्यार्थ्यांसाठी एवढा प्रयत्न करतोय, तर असे अधिकारी भविष्यात आपल्यासोबत असतील तर 100% आपण त्यांच्यासोबत चांगल्या पद्धतीने त्यांना सपोर्ट करणं हे तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळं मी परत एकदा विनंती करतोय, अजून जाहिरात आलेली नाही, जाहिरातीला वेळ आहे. म्हणजे आकृतीबंध सध्या सामान्य प्रशासन विभागाकडे आहे. त्याची एक प्रोसेस काय असते तुम्हाला सांगतो. सामान्य प्रशासन विभाग, वित्त विभाग, पुन्हा त्याला कॅबिनेटची मंजुरी लागते आणि त्याच्यानंतर तो पुन्हा जागेच्या स्वरूपामध्ये सगळ्या बाहेर प्रदर्शित होत असतो. त्याच्यामुळे या गोष्टींना थोडा वेळ लागणार आहे. वेळ म्हणजे असं नाही की याला बाबा 6-7 महिने किंवा 5-6 महिने, एवढी प्रोसेस फास्ट चालू आहे सध्याला. एकंदरीत मला वाटते तारीख जाहीर करणं हे आता उचित नाही, कारण चांगलं कोणी लक्षात ठेवणार नाही. पण Santosh Lahane आणि manish mankar यांनी फक्त ती तारीख सांगितली आणि तोपर्यंत सर जाहिरात कसं काय नाही. त्याच्यामुळे माझीही तुम्हाला विनंती असेल, तारीख तुम्हीही डिक्लेअर करू नका. फक्त एक विद्यार्थ्यांना विनंती आहे, तुमचा जो वेळ आहे तो तुम्ही अभ्यासामध्ये खर्च करा, आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खर्च करा. स्वतःचे स्वप्न जे की 2023 साली झालं नाही ते 2025 साली जे आपलं स्वप्न पूर्ण करायचे त्यासाठी तुम्ही 100% प्रयत्न करा. हेच आमच्याकडून तुम्हाला एक विनंती असेल, कारण त्याच्यानुसार काम करा. ही भरती झाल्याच्या नंतर 4 वर्षे भरती येणार नाही हे तुमच्या डोक्यामध्ये फिट्ट असू द्या. आता कुणावर किती विश्वास ठेवायचा हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. बोला सर.
बघा, तुम्ही म्हटलं तारीख जाहीर करू नका, परंतु मला एक आठवण करून द्यायचं आहे मुलांना. महाराष्ट्र शासनाने नगर परिषदेची तारीख जाहीर केली होती सर, माहिती आहे का? 15 जुलैला जाहिरात येणार, 15 जुलैला जाहिरात येणार, हे कशाची? नगर परिषदेची जाहिरात येणार असं महाराष्ट्र शासनाने सांगितलं. तरी सुद्धा मुलं तुम्हाला सांगतो सर, महाराष्ट्र शासनाला प्रश्न विचारत नाही, मनीष मानकरला विचारतात, सर ते तर 15 जुलै महाराष्ट्र शासन म्हणे जाहिरात येणार, त्यात सगळं दिलं तर टाइम टेबल, मग काऊन नाही आली? आता मी कसं उत्तर देऊ त्याच्यावर? मी फक्त एवढंच महाराष्ट्र शासनाला म्हणू शकतो की तुम्ही 15 जुलै दिली तर जाहिरात का काढत नाही, एवढंच ताशेरे आपण त्याच्यावर उडू शकतो, दबाव आणू शकतो, दुसरं आपण काही करू शकत नाही. त्यामुळे संतोष सरांनी सांगितलंय आकृतीबंध हा बऱ्यापैकी फक्त 3 स्टेप मधून जायचा आहे, त्याची प्रोसेस चालू झाली आहे. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, त्याची सादर झाला, फायनान्स आणि मंजुरी, ते झाल्यानंतर जाहिरात केव्हा? आता हा प्रश्न पडण्या अगोदर परीक्षा कोण घेणार आणि सिलेबस काय, बरोबर आहे, हे तुम्हाला सांगून देतो. परीक्षा IBPS घेणार, बरोबर संतोष सर? परीक्षा जर IBPS घेते तर पॅटर्न सुद्धा मागच्या वर्षी सारखाच राहील, म्हणजे मागच्या 2023 सारखाच राहील. मग अभ्यास तसा करावा का? अभ्यास आपण आधी कसा केलता, आपलं चुकलं कशामध्ये, हे तुम्हाला या 3 महिने 6 महिन्यामध्ये इव्हॉल्युशन करायचंय आणि त्या पद्धतीनं अभ्यासाला लागायचंय. ठीक आहे. संतोष सरांना माझी एक आणखी विनंती आहे की संतोष सर, IBPS जर पेपर काढला तर सिलेबस तोच राहील का चेंज होईल, का सोपा पेपर येईल का कठीण येईल? कारण आपण दोन गोष्टी बघितल्या, कृषी विस्तारचा पेपर होता IBPS न घेतलेला, बरोबर, पंचायत समितीच्या कृषी विस्तार अधिकारीचा पेपर खूप सोपा आलता, त्याच धर्तीवर पोरांनी अभ्यास केला, पेपर सोपा येईल, IBPS न फुल पेपर कठीण काढून टाकला. तर काय वाटतं तुमचं मत यावेळेस? कारण आपण आपली ऑफिस ऑफ व्हिजन या प्लॅटफॉर्मवर बॅच सुद्धा लॉन्च केली आहे आणि तगडे तगडे फॅकल्टी आहेत आपल्याकडे की ज्यांना खूप मोठा अनुभव आहे, जे AFO आहेत, महाराष्ट्राचे पाणीनी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत तिथं. तर ह्या गोष्टी आपण इथं केलेल्या आहेत, तर याचा विद्यार्थ्यांना कितीपत फायदा होईल? कारण रेकॉर्ड हे महाराष्ट्रामध्ये ब्रेक झालंय. 5-6 दिवसामध्ये, 7-8 दिवसामध्ये 2000 प्लस डाउनलोडर होणं आणि जवळपास 100-200 प्लस ऍडमिशन होणं ही गोष्ट सोपी नाहीये, बरोबर आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना हे सुद्धा सांगा की IBPSच घेते, परंतु अभ्यास, सिलेबस ह्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या.
बरोबर आहे सर. हा महत्वाचा प्रश्न आहे, कारण की तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपण 2023ची परीक्षा दिली त्यावेळेस मी स्वतः माझी डिग्री झालेली असून सुद्धा मी मराठीमधून अभ्यास केला आणि माझा तिथंच मला जबरदस्त फटका बसला, जे की अनपेक्षित माझ्या म्हणजे सोबत घडलेला आहे. आता अभ्यास किती केला किती नाही तो भाग वेगळा झाला, कारण अभ्यास करणारा प्रत्येकाला वाटत असते बाबा मला नोकरीची गरज आहे, ती नोकरी मला मिळालीच पाहिजे आणि त्या दृष्टीनंच तो अभ्यास करत असतो. परंतु ज्या पद्धतीचा आपल्यासोबत दगाफटका झाला तो दगाफटका आताच्या परीक्षेत होता कामा नये यासाठी आपण काही पावले उचलली पाहिजेत का, किंवा यासाठी आपल्याला काही करता येईल का, हे पण बघणं तेवढंच काळाची गरज आहे. कारण की जे आपल्यासोबत मागच्या वेळेस घडलं तर त्यासाठी काय उपाययोजना आपल्याला करता येतील आता घडू नये म्हणून, तर त्यासाठी माझ्याकडे एक सर मला असं वाटतं की तुम्ही कृषी सेवकचा सुद्धा पेपर दिला आणि ग्रामसेवकचा सुद्धा पेपर दिला, तर तुम्हाला त्याच्यामध्ये डिफरन्स किंवा त्याच्यामध्ये फरक जाणवला. त्याचं एकमेव कारण होतं की बाबा ज्यावेळेस आवाज उठवण्यात आला की बाबा कृषी सेवकचा पेपर अवघड होता, त्याच्या AFO लेवलचा पेपर होता किंवा थोडा काठीण्य पातळी त्याची जास्त होती. त्यानंतर ग्रामसेवकच्या पेपरमध्ये एकदम तो मीडियम लेवलचा म्हणा किंवा इझी लेवलचा पेपर होता, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क पण चांगले आले. आता मला स्वतःला तुम्हाला सांगतो 130 मार्क होते ग्रामसेवकमध्ये, तर ते पेपर एकदम इझी पेपर होता. तर त्याच पद्धतीनं जर आपण जाहिरात पडल्याच्या नंतर कृषी आयुक्तालय पुणे या ठिकाणी जर निवेदन दिलं, जर आपले सचिव असतील यांना निवेदन दिलं, कृषी मंत्र्यांना निवेदन दिलं आणि जो आपला सिलेबस आहे त्या सिलेबसनुसार जर पेपर झाला तर खरोखरच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. ज्यांनी अभ्यास केलाय, मग ज्यांनी मराठीतून अभ्यास केलाय ते मराठीतून अभ्यास करतील, ज्यांनी इंग्लिशमधून अभ्यास केलाय ते इंग्लिशमधून अभ्यास करतील. तर ही एक गोष्ट किंवा हे विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून.
तुमच्याकडे सर, तुमच्याकडे बॅनर आहे का? आपण जे बॅनर प्रिंट केलं होते, बॅनर आहे का सध्या का तुमच्याकडे ऑफिसर विजनचं? आता तुमच्याकडे आहे का बॅनर?
हो हो,
असेल तर विद्यार्थ्यांना दाखवा एकदा कोण कोण आहे आपल्या बॅनरमध्ये किंवा ऑफिसर विजन मध्ये फॅकल्टी एकदा असेल तर कॅमेरावर दाखवून द्या.
बॅनर नाही सर, म्हणजे मोबाईलमध्येच आहे ना, असं नाही बॅनर वगैरे.
सध्या बरं बरं, नाही प्रिंट काढलेला आहे का तुम्ही?
हा एक मिनिट, प्रिंट काढलेला आता ठेवलंय साईडला, पण उठता येणार नाही असा विषय तो.
बरं, ठीक आहे ठीक आहे.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे आपला विषय आहे की बाबा आपण या पद्धतीनं जाऊ शकतो आणि त्या मागण्या आपल्या मान्य होऊ शकतात. कारण ग्रामसेवक आणि कृषी सेवकमध्ये खूप जबरदस्त डिफरन्स होता आणि विद्यार्थ्यांना अपेक्षेनुसार ग्रामसेवक परीक्षेमध्ये मार्क पडले आणि ते विद्यार्थी आज जॉईन सुद्धा झाले. तर आपली एक ती मागणी असू शकते की बाबा जो सिलेबस महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेला आहे त्यानुसार परीक्षा झाली पाहिजे, अन्यथा काहीतरी आपण पावले उचलणं हे तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे ती एक मागणी योग्य आहे आणि आपण त्या दिशेने 100% प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी विनाकारण घाबरून न जाता आपल्याला काय करायचंय, आपण सगळे संघटित होणं किती गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टींचा जो आपण विचार हा करायला हवा. कारण भविष्यामध्ये एवढ्या मोठ्या पदांची जाहिरात ही परत परत येणार नाही. जर तुम्हाला 2025 मध्ये नोकरी पाहिजे असेल तर त्या दिशेनं किंवा त्या टाइम टेबलला तुम्हाला फॉलो करून आपल्या हक्काची नोकरी आपल्याला मिळवता 100% येईल.
तर मित्रांनो, एवढी परफेक्ट माहिती तुम्हाला कुठल्याही प्लॅटफॉर्मवर मिळू शकत नाही. Santosh Lahane ऑफिशियल हे यांचं युट्यूब चॅनल आहे, सोबतच आपलं ऑफिसर्स विजन हे टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, त्याची तुम्हाला लिंक तर मिळेलच कमेंटमध्ये. परंतु आपण ऑफिसर्स विजन नावाचं आपलं ऍप सुद्धा काढलेलं आहे. ऍप जवळपास 2000 प्लस विद्यार्थ्यांनी डाउनलोड केलेलं आहे. तुम्ही सुद्धा ते ऍप डाउनलोड करा, त्याची लिंक सुद्धा सर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतील, किंवा तुम्ही प्ले स्टोअरवर जरी गेले तर ऑफिसर्स विजन असा शब्द टाका, तिथं आपला लोगो येईल ऑफिसर विजनचा आणि ते ऍप डाउनलोड करा. ऍप डाउनलोड का करा, तुम्हाला त्या ऍपमध्ये टेस्ट सिरीज बघायला मिळतील, त्या ऍपमध्ये तुम्हाला तिथं बॅचेस आपल्या दोन बघायला मिळतील की कृषी सेवक मराठीतून अभ्यास करायचा तर मराठीची बॅच आहे, इंग्लिशमधून अभ्यास करायचा तर इंग्लिशची बॅच आहे, जी की 1499 रुपयाला फक्त आहे.
संपूर्ण महाराष्ट्र हादरला यानं. 4999 वरून ह्या गोष्टी 1499 कशी देऊ शकतात हे दोघं? कारण दोघंही शेतकऱ्याचे मुलं आहे आणि अभ्यास करणारे सुद्धा शेतकऱ्याचे मुलं आहे. मग शेतकऱ्याचे मुलं जास्तीत जास्त ह्या बॅचेस परचेस करून कमी पैशामध्ये कृषी सेवक व्हावं, त्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे आणि तो असेल आयुष्यभर, लाईफ टाईम. जरी आम्ही कुठेही असो तरी आम्ही तुमच्यासाठी तिथं असू. बोला सर.
सुशील शिंदे सरांची कमेंट आहे की संतोष सर, बॅच कधी चालू होणार आहे? तर सर, मला तुम्हाला सांगा, कारण काय माहिती का, आपण 25 तारीख डिक्लेअर केलेली आहे, पण एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतात, कारण की जो सेटअप, आपला सेटअप जवळपास अंतिम टप्प्यात आलेला आहे. आणि उद्या संध्याकाळी तुम्हाला जे डेमो लेक्चर आपण सांगितलं होतं ते आपले आदरणीय जे की आता त्यांचं नाव, त्या अकॅडमीचं वगैरे नाव घेणार नाही मी, आपले जे रणजित सर आहेत, रणजित शेंडगे सर, हे उद्याचा आपला डेमो लेक्चर घेतील.
रणजित शेंडगे सर.
ते एकदम जबरदस्त म्हणजे अकॅडमीमधून त्यांचा जे वावर आहे तो झालेला आहे. आणि तुम्ही फक्त लेक्चर बघून घ्या एकदा, त्यांचं लेक्चर एकदम जबरदस्त. तुम्हाला पहिल्या पहिल्या ती बॅच कशी परचेस करायची हे तुम्हाला 100% मनामध्ये विचार येणारच आहे. त्याच्यामुळे जर कोणी अजून ऑफिसर्स विजन हे ॲप डाउनलोड केलं नसेल तर ॲप डाउनलोड करून घ्या. जवळपास 150 प्लस ऍडमिशन आपलेले झालेले आहे. टप्प्याटप्प्याने अजूनही गती वाढणार आहे. फक्त योग्य मार्गदर्शन, योग्य अभ्यास आणि आपली योग्य दिशा हे काळाची गरज आहे. आता तरी कुठं जाऊन फसू नका, विनाकारण वाया जाऊ देऊ नका, मला एक विनंती असेल.
एका मित्राची कमेंट आहे, ए नावाचा मित्र आहे, ABCD म्हणतो ना आपण, तर त्याचं नाव सुद्धा ए पासून चालू होतं, त्यामुळे ए ची कमेंट आहे 499 करा. तर बघा, आम्ही एकदा कमिटमेंट करतो त्यानंतर परत चेंज करत नाही. आम्ही 1499 एकदाच आणले, त्याच्यानंतर आम्ही त्या आकड्यावर हललो नाही. तर बाकीचे बघा रिअनाउन्समेंट रिअनाउन्समेंट ते आमच्या तत्वामध्ये बसत नाही. त्यामुळे 1499 एकदा बोललो तर 1499च राहतील. बाकीच्यांसारखं 4999, 2999, 1999, मग आता 1499 असं आम्हाला जमणार नाही. केलं तर एकदाच करायचं, केलं तर फायनल करायचं. त्यामुळे जेवढं आहे तेवढं सर्वात जास्त कमी केलं, त्यामुळे सगळ्या ह्या गोष्टी झालेल्या आहेत आणि चांगलं आहे. शेतकऱ्या पोरासाठी जर सगळं मार्केट खाली पडत असेल आणि त्या विद्यार्थ्यांचा फायदा होत असेल तर आपल्याला यापेक्षा मोठी अभिमानाची गोष्ट कुठलीच नाहीये. ठीक आहे, चला. सुरेश पोर म्हणतायत तुमचा क्लास खूप जोरदार चालेल सर. ऑफकोर्स तुम्हीच आपले विद्यार्थी आहेत, त्यामुळे क्लास जोरदार चालणारच आहे. ठीक आहे, कारण आपण आजपर्यंत फक्त अपडेट देत होतो, परंतु ते अपडेट देता देता विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम सुद्धा आपण विविध फॅकल्टीच्या माध्यमातून करून घेणार आहोत. ठीक आहे, एवढं सांगा सर, अभ्यास करायला टाइम आहे ना? मित्रा, 3 आणि 3 6 महिने तुझ्याकडे आहेत, बरोबर आहे. म्हणजे जाहिरात जेमतेम असं पकडू आपण 3 एक महिन्यात येईल आणि 3 महिन्यानंतर एक्झाम होईल, त्यामुळे 6 महिने तुझ्याकडे आहेत. ओके, कृषी मित्र, निस्वार्थी काम करणारे लहाने मानकर पॅटर्न 100% आहे, 100 नाही 200% आहे. निस्वार्थीपणेच आम्ही काम करतोय आणि करत राहू. अफोर्डेबल आहे सर, नरेश म्हणतात. Thank you. Exam expected month सांगा. मी सांगितलंय, येणारे 3 महिने केव्हा एक्झाम आणि त्याच्या पुढचे 3 महिने अभ्यास, असे 6 महिने तुम्हाला भेटू शकतात.
संतोष सर, प्रकल्पग्रस्तासाठी कमेंट घ्या बरं, प्रकल्पग्रस्तावर बोला बरं तुम्ही.
कृषी सेवकसाठी प्रकल्पग्रस्तांचं आरक्षण, SCBC प्रकल्पग्रस्त का OBC प्रकल्पग्रस्त, कोणत्याचा कट ऑफ कमी लागेल सर? हे बघा विषय
माईक चालू करा सर, माईक माईक
माईक चालू करा सर, माईक माईक.
माईक चालूच आहे सर, आवाज येत नाहीये का?
परत प्रॉब्लेम झाला का आज?
परत प्रॉब्लेम झाला का आज?
परत परत परत
बरं जाऊ दे, नेटवर्क गेलंय सरांचं, मीच बोलतो मग.
बरं जाऊ दे, नेटवर्क गेले सरांचं, मीच बोलतो मग.
कृषी सेवकसाठी प्रकल्पग्रस्तांचं आरक्षण SCBC प्रकल्पग्रस्त का OBC?
कृषी सेवकसाठी प्रकल्पग्रस्तांचं आरक्षण SCBC प्रकल्पग्रस्त का OBC?
बघा, SCBC जरी भेटत असलं तरी प्रकल्पग्रस्त काढा.
बघा, SCBC जरी भेटत असलं तरी प्रकल्प.
SCBC चा कट ऑफ हा सर्वात कमी जात असतो. OBC पेक्षा SCBC प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ कमी जात असतो. मी आजच आमच्या इथल्या एक मॅडम आहे त्यांना सांगितलं, तुमचं जर SCBC निघत असेल तर SCBC काढा. सर, गायके सरांचे जुने लेक्चर पण ऍड करा प्लीज. 100% करण्याचा प्रयत्न करू. संतोष सर त्या गोष्टीकडे बघतील, टेक्निकलचं काम संतोष सर बघतायत. चला अजून संतोष सर ऍड कधी येणार आहे अंदाजे? मी सांगितलंय येणारे पुढचे 3 महिन्यामध्ये केव्हाही ऍड असू शकेल, महिना फिक्स सांगत नाही, मग तुम्ही तेच घेऊन बसताय. कमी आवाज येतो सर, माझा कमी आवाज येऊ शकत नाही, माझ्याकडे हा माईक आहे बघा. पेसाच्या जागा रिझर्व्ह असतील का? बघा, पेसाची केस चालू आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सुप्रीम कोर्टामध्ये, सेंट्रल गव्हर्नमेंटचं नसते ते, सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काहीही सांगता येत नाही. 15% आरक्षण वाढव यासाठी काहीतरी प्रयत्न करा प्रकल्पग्रस्तासाठी. आतापर्यंत केलाय खूप, इथून पुढे सुद्धा करूयात. चलो तर संतोष सर थांबायला काही हरकत नाहीये, कारण बऱ्याचशा गोष्टी आज क्लिअर केल्या. फक्त जाता जाता एवढंच सांगतो, जर तुम्हाला कृषी विभागाचा सादर झालेला आकृतीबंध पाहिजे असेल तर आज रात्रीपर्यंत 10,000 सबस्क्रायबर Santosh Lahane ऑफिशियल या युट्यूब चॅनलचे झाले तर तुम्हाला तो मिळेल, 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 मिळेल. एडिट करून मिळेल, काहीतरी आम्ही त्यात करू की जो तसा तसा दिसला नाही पाहिजे, पण मिळेल तुम्हाला. फक्त 10,000 सबस्क्रायबर आज कंप्लीट झाले पाहिजे. त्यामुळे ऍडव्हान्समध्ये संतोष सरांना अभिनंदन खूप खूप की हा शून्यापासून सुरू झालेला प्रवास 10,000 पर्यंत येऊन थांबणार नाही, तर तो 1 लाखापर्यंत जाईल, 1 लाखाच्या पुढे 1 मिलियन पर्यंत जाईल. तर खूप खूप धन्यवाद सर तुमचे.
आवाज येतो का सर माझा?
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
चॅनलवर नवीन असाल तर आपल्या संतोष लहाने ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Santosh Lahane ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.